तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
उद्योगपती राजाभाऊ खरे यांच्यामुळे मोहोळ तालुक्यातील शिवसैनिकांमध्ये निर्माण झाली नवी उमेद. शिवसेनेच्या प्रत्येक कट्टर कार्यकर्त्यांना व समर्थकांना राजाभाऊ खरे यांचेच आकर्षण. राजाभाऊ खरे यांच्यामुळेच गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचीही होणार आहे कल्याण. प्रथमतः दोन हजार नऊ मोहोळ हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती जमाती वर्गासाठी राखीव झाल्यानंतर या मतदारसंघातून पहिल्यांदाच मोहोळ तालुक्याचे मातब्बर नेते समजले जाणारे लोकनेते, परिवाराचे ज्येष्ठ नेते माजी आमदार राजन पाटील यांची उमेदवारी संपुष्टात आली. सुरुवातीला या मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व पालकमंत्री राहिलेले माननीय लक्ष्मणरावजी ढोबळे सर यांनी पाच वर्षे कशीबशी पार, त्यानंतर दोन हजार चौदा याच मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या मोदी लाटेतही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राजन मालक पाटील यांनी शिफारस केल्यानंतर मुंबईचे असणारे अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे अध्यक्ष माजी आमदार रमेश कदम यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. मोठ्या मताधिक्याने निवडून आले, पण अंतर्गत राजकारण व गटबाजीमुळे सहा महिन्यांमध्ये त्यांना अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या आर्थिक गैरव्यवहारांप्रकरणी अटक करण्यात आली. त्यानंतर जवळजवळ साडेचार वर्षे हा मतदारसंघ पोरका झाला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसकडूनच परका व बाहेरचा उमेदवार मोहोळ तालुक्यात आणून पुन्हा एकदा जनसामान्य माणसाचा भ्रमनिरास करण्यामध्ये हे सर्वजण यशस्वी ठरले. त्यानंतर मोहोळ तालुक्यातील प्रत्येक गावखेड्यातील रस्त्यांनी अक्षरशः भयानक स्वरूप धारण केले होते. सर्वसामान्य जनतेला त्याचप्रमाणे सातत्याने वर्तमानपत्रातून बाजू मांडणाऱ्या पत्रकारांनाही असा प्रश्न पडला होता की मोहोळ तालुक्यामध्ये या सर्वसामान्य जनतेचा कोण वाली आहे का नाही. पण अचानकपणे मोहोळ तालुक्याचा तारणहार अक्षरशः आपण त्याला दैवत म्हटले तर चालेल असा माणूस अवतरला व प्रत्येक गावातील गावखेड्यातील प्रत्येक वाड्या वस्तीवरील प्रत्येक जनसामान्य माणसाची आपुलकीने चौकशी करून त्या भागातील लोकांना काय त्यांच्या दैनंदिन गरजा आहेत याची माहिती घेऊन त्या परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करणारे एकमेव नेते म्हणजे शिवसेनेचे उद्योगपती राजाभाऊ खरे होय. यांनी मागील जवळजवळ एक वर्षाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात मोहोळ मतदारसंघातील ज्या गावातील गावागावांमधील अंतर समांतर आहे अशा सर्व गावांमध्ये जाऊन तेथील सर्व ग्रामस्थांची चर्चा करून तेथील प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले असल्याचे दिसत आहे. राजाभाऊ खरे यांच्यामुळे खरे तर मोहोळ तालुक्यातील मतदारांना एक आता मोठा आशेचा किरण दिसू लागला असून त्यांनी कुरुल ते पंढरपूर या रस्त्यावरील आजूबाजूच्या गावखेड्यातील अनेक रस्ते आपल्या स्वखर्चातून मार्गी लावले असून ज्या गावातून रस्त्याची, पाण्याची, बोरची अथवा क्रीडा संकुलाची मागणी असताना ती मोठ्या प्रमाणात पूर्ण करण्याचा प्रयत्न उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी सातत्याने सुरू ठेवला आहे.
त्यांच्या या धडाकेबाज काम करण्याच्या पद्धतीमुळे मोहोळच नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये एक नवी उमेद जागृत झाल्याचे चित्र दिसत आहे. याचमुळे शिवसेनेचे व माननीय श्री हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार व रक्त अंगात विणलेल्या सर्वसामान्य लहानांपासून थोरापर्यंत असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये राजाभाऊ खरे यांचेच आकर्षण वाढत असल्याचे चित्र संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. यांचे कार्य म्हणजे आभाळभर असल्याचे चित्र संपूर्ण जिल्ह्यात दिसत असून त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने व आपल्या कौशल्याने मोहोळ मतदारसंघातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात स्वखर्चातून निधी वाटप केला आहे. उद्योगपती राजाभाऊ खरे स्वतः क्रीडाप्रेमी असून कुस्ती शौकीनींसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात मदत जाहीर केली असून त्यांनी मोहोळ तालुक्यातील कुरुल, पाटकुल, बेगमपूर, टाकळी सिकंदर, औडी, वरकुटे, अंकोली, कामती याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात आपले कार्य चालू ठेवले असून या माध्यमातून त्यांनी समाजकार्य कसे करावे यांचेच याचे उत्तम उदाहरण राजाभाऊ खरे यांनी सर्व नेते मंडळींपुढे घालून दिले आहे. या अशा व्यक्तिमत्वांमुळेच आजही मोठ्या प्रमाणात माणुसकी जिवंत असल्याचे उत्तम उदाहरण उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी घालून दिले आहे. या व्यक्तिमत्वामुळे आज सर्व मोहोळ तालुक्यातील गोरगरीब, वंचित, दीनदलित समाजाचा मोठा आशीर्वाद उद्योगपती राजाभाऊ खरे यांना लाभणार आहे. हे त्रिकालाबाधित सत्य असून यामुळे पुन्हा एकदा उद्योगपती राजाभाऊ खरे यांच्यामुळे मोहोळ मतदारसंघातील सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी जनतेचे कल्याण होणार असल्याचे अधोरेखित झाले आहे.